इचलकरंजीतील दोन चोरट्यांना अटक करून घरफोडी, मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड, एकसष्ट ग्रॅम सोने व ब्याण्णव ग्रॅम चांदीचे दागिने हस्तगत असा एकूण सात लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांना यश आले आहे. तर यामध्ये विनायक गजानन कुंभार वयवर्ष एकोणीस, राहणार लिंगणगुंडी मंदिरजवळ इचलकरंजी व दीपक चंद्रकांत कांबळे वयवर्ष पस्तीस, राहणार लालनगर इचलकरंजी या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता ते सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान सचिन अशोकराव पाटील राहणार माळीगल्ली कागल यांच्या राहते बंद घराचा समोरील कडी कोयंडा उचकटून घरात प्रवेश करून घरातील सोन्या चांदीचे दागिने असा एकूण पाच लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबत यातील फिर्यादी यांनी फिर्याद दिल्याने कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूरकडील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पोलीस अंमलदारांचे तपास पथक तयार करून नमूद गुन्ह्यांचा समांतर तपास सुरू केला होता. सदर गुन्ह्याचे विश्लेषणाद्वारे तपास करून सुरू असताना पथकातील पोलीस अंमलदार संदीप बेंद्रे, रोहित मर्दाने व अशोक पवार यांना सदरचा गुन्हा हा इचलकरंजीतील सराईत गुन्हेगार विनायक कुंभार व दीपक कांबळे यांनी केले असून ते दोघे काळे लाल रंगाच्या पल्सर मोटरसायकलवरून आवळे मैदान चौक इचलकरंजी येथे येणार असल्याचे गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तपास पथकाने दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आवळे मैदान चौक येथे सापळा लावून विनायक गजानन कुंभार व दीपक चंद्रकांत कांबळे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे नमूद घरफोडीच्या अनुषंगाने विचारपूस केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे कौशल्याने तपास केला असता त्यांनी या घरफोडीसह कागल हद्दीत आणखीन एक घरफोडीचा गुन्हा केल्याची व मोटरसायकल चोरीची कबुली दिली असून त्यांच्याकडून एकसष्ट ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, ब्याण्णव ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने व मोटरसायकल असा एकूण सात लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यातील संशयित आरोपी सराईत गुन्हेगार असून यातील दीपक कांबळे याच्यावर यापूर्वी इचलकरंजी, शिवाजीनगर, शहापूर, हातकणंगले या ठिकाणी चोरी, घरफोडीचे बारा गुन्हे दाखल असून विनायक कुंभार याच्यावर यापूर्वी इचलकरंजी, शिवाजीनगर, शहापूर, गांधीनगर येथे घरफोडीचे वीस गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार महेश खोत, महेश पाटील, सागर माने, विशाल चौगुले, विजय इंगळे, संदीप बेंद्रे, रोहित मर्दाने, अशोक पवार, लखनसिंह पाटील, संजय कुंभार, संजय हुंबे, सागर चौगुले, युवराज पाटील, शुभम संगपाळ, हंबीरराव अत्तिगरे, राजेंद्र वरंडेकर यांच्या पथकाने केलेले आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.